जज एक्सपर्ट ब्रांड अंबेसडर सुनील अब्टर सारे कंट्री और बदकिल सुभाष चाटक्री संस्था बेलगामी त्यानंतर तो ही फंक्शन ही इव्हेंटतो फार गोड इथे तो जस्ट ऑन बिह ऑफ ऑल दिस ऑन बिहकांॉडी बिल्डर्स असोसिएशन कर्नाटका बॉडी बिल्डर्स असोसिएशन इंडियन बॉडी बिल्डर्स असोसिएन हजार वतीनं स्वागत मांडता तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि ही जी आता स्पर्धा आहे दिस विल स्टार्ट ऑन फॉर्टीन national level don't for the whole India we are getting participants from all over India from north to south east to west from all over India we're getting 400 participants and the prize money ಬೆಳಗು ಆ ಗ್ರೌಂಡ್ ಮೇಲೆ ವಿಟ್ ದಿಸ್ ಇವೆಂಟ್ ಅಗೇನ್ ಬ್ಯಾಕ್ ಇಸ್ ದ ವೆರಿ ಬಿಗ್ ಥಿಂಗ್ ವೆರಿ ವೀ ಆರ್ अँड इट इज अवर रिस्पॉन्सिबिलिटी ऑल द टीम ऑफ एन्टर टीम रिस्पॉन्स टू सी दॅट दी इव्हेंट टेक्स प्लेस व्हेरी स्मूथली अँड सक्सेसफुली फॉर दॅट वी नीड युअर सपोर्ट इन दला सपोर्ट करून तुमचा आम्हाला पाठिंबा पाहिजे सपोर्ट पाहिजे की ही स्पर्धा चांगली होईल बेळगावचं नाव आणखीन उज्ज्वल व्हावं या दृष्टीनं तुमचा पाठिंबा फार महत्त्वाचा आहे आणि सपोर्ट महत्त्व आहे ना पब्लिसिटी आणूज आणली न्यूज ॲटमधली 15, 16, it will be held at Angadi College. Already a food festival is going on there. Annotsavu nadita same platform the platform is ready. The entire stage is ready. Digital screen is ready. The chair, the stalls, everything is ready. So, thankful to Rotary Club of Belgaum for providing this, providing this stage and entire infrastructure. Namkein beka infrastructure. Kella Rotary Belgami has given us free of cost அப்சுலூட்லி ஃபைண்ட் டூ வியர் கிரேட்ஃபுல் டு தேன் நடில இல்லாது காண்ட்ரிபியூஷன் ஈஸ் வெரி வெரி இம்பார்டெண்ட் ப்ளஸ் யுவர் சப்போர் ஆல்வேஸ் தே நம்ம எல்லாரும் ஏன்னா மத்தொமே இது இவெண்ட் பெல்மிகு ஐ ஆம் வெரி மச்ட்ஃபுல் டூ தை டி அண்ட் தீஸ் பர்சன் அண்ட் சுனீல் தே ஆர் ஆல் தீ ப்ளேயர்ஸ் ஆஃப் திஸ் பாடி பிள் இன் பெல் சோ நாங்க ஜாஸ்த் டெக்னிக்கல் ஹோகங்கில் Just welcoming you and uh, requesting you for all your support. I request Ajit to go ahead re regarding, tell about the event, detail. Detail again, mm Hedri -hmm. Ambassador, Aj, Our ambassador, he, a, Sunil Abtekar will speak. For the event. For Mr. India, he is nominated from our federation as a brand ambassador because he is the icon of Belgium and uh, uh, Suputra of belgam so he's been given that assignment and entire that uh, event is under his guidance only so he'll help you in all detail like uh, what uh, the event is like <laughs> <laughs> सर्वांना माझा नमस्कार आज खरोखर एक विशेष आनंद होत आहे कारण देशातील प्रत्येक बॉडी बिल्डरला तो वाट पाहतो की बेळगाव मध्ये कॉम्पिटिशनचं आयोजन केव्हा केलं जातं कारण एखाद्या फेस्टिवल्स एखाद्या सणासारखं आयोजन असतं याच्या आधी तुम्ही पाहिलं असणार की सतीश जरकीवळींचं जे सतीश वगैरे क्लासिक वगैरे व्हायचे आज सुद्धा नावं म्हणजे भारताच्या कॉम्पिटिशनची आठवण काढली जाते की ही कॉम्पिटिशनचं आयोजन करायचं तर बेळगाव करानेच आणि त्याचा मला अभिमान वाटतोय मला याचा सुद्धा अभिमान वाटतोय की एफ न माझी ब्रँड अम्बेसिडर म्हणून निवड केली निवड केली मी अविनाश पोद्दार सरांचं सुहास चंडक साहेबांचं अजित सिद्धनावरांचं मनापासून एक आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन याच्यासाठी करतो कारण ही खरी माणसं आहेत जी सगळ्यांना जोडून ठेवतात हारातली फुलं आम्ही फुलं आहेत पण हारातला जो दोरा आहे ना ती ही माणसं आहेत ती धरून ठेवणारी माणसं आणि यांच्या मार्गदर्शनाच्या ह्याच्यामुळे यांच्या सहकार्यामुळे ही कॉम्पिटिशनचं आयोजन होतंय आता अविनाश सरांनी सांगितलंय की देशभरातील जवळजवळ चारशे ते साडेचारशे चांगले नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे ऍथलेट्स बेळगावला येतील आणि ही एक पर्वणी असेल बेळगावकरांना बेळगावकरांच्या उदयोन्मुख बॉडी बिल्डर्सना असो स्पोर्ट्समन असो ते बघण्याची त्यांना कि शरीर कशी असते त्याच्या व्यतिरिक्त लेडीजचं सुद्धा म्हणजे वुमन्सचं सुद्धा म्हणजे बॉडीबिल्डिंग केलं गेलेलं आहे आणि त्यांना ते सुद्धा करण्याची परवानगी मिळणार आहे आयोजन म्हटलं की त्यासाठी बराच म्हणजे वेळ लागतो तीन चार महिन्यापासून याची तयारी सुरू होते प्रत्येक गोष्टीकडे लहान सहान गोष्टीकडे म्हणजे लक्ष दिलं जातं आणि बेळगावच्या याच्यामध्ये खास करून हॉस्पिटॅलिटी त्यांची पाहण्यासारखी असते इथलं जेवण जेव्हा पहिल्यांदा सतीशुगर क्लासिक झालं तेव्हा मी सुद्धा इतक्या नॅशनल खेळलो होतो पण बेळगाव सारखं जेवण कुठेही कुठल्याही अतिला मिळालं नाही आणि आज सुद्धा त्याची आठवण पत्कर म्हणजे प्रत्येक बॉडी बिल्डर काढतो की बेळगावचं जेवण आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांच्या अपेक्षेचा कुठेही भंग होऊ नये याची काळजी सगळी टीम ही घेते त्यांचं जेवण चांगलं झालं पाहिजे तिथ त्यांची राहण्याची व्यवस्था राहिली पाहिजे ट्रान्सपोर्टेशन तिथलं स्टेज पक्षीचं आणि खास करून मी सतीश अण्णांचं ज्यांना म्हणजे आम्ही बॉडी बिल्डिंगच्या ह्याच्यातून देव म्हणतो की आम्हाला एक देव माणूस भेटलाय प्रत्यक्ष देव जरी भेटला नाही तरी तो देवासारखे धावून आलेत त्यांनी आणि तीस लाखाची जवळजवळ त्यांनी कॅश प्राइजेस दिलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त बाकीचा खर्च सुद्धा ते करतायत आणि सगळ्यात मोठं आकर्षण काल जे काय म्हणजे ट्रॉफीचं लॉन्चिंग झालं मला नाही वाटत की जगातल्या कुठल्याही स्पर्धेमध्ये इतकी चांगली अट्रॅक्टिव्ह आणि इतकी मोठी ट्रॉफी दिली गेलेली आहे आणि ही सगळं क्रिएटिव्ह माइंड आमच्या आजीतचं आहे आणि अजितला ते क्रेडिट जातं की त्यांनी त्याच्या खाली ती ट्रॉफी बनवली गेलेली आणि तुम्हाला काही जर प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता त्याची आम्ही उत्तर देईन इट इज अबा्रेड ओनली फोर फिफ्टी टू हा वुमेन्स मोर फिफ्टी

वुमेन्स बॉडी बिल्डिंग फाय विनर्स आहेत आणि वुमेन्स मॉडेल जो त्याच्यात दहा विनर्स आहेत तर वन टू फाय प्लेसिंगला फिफ्टी थाउजंड फॉर्टी थाउजंड थर्टी ट्वेंटी फाय ट्वेंटी थाउजंड सगळ्यांना सगळे पासष्ट लोकांना ह्या ह्याच्या हे बक्षीस एवढे त्यांना भेटणार प्लस चॅम्पियन ऑफ चॅम्पियनला तीन लाख आहे रनर सप्लाय दीड लाख आहे आणि आपला बेस्ट पोजरला पंचवीस हजार आहे आणि मग आपल्या ते टीम चॅम्पियनशिप म्हणून आपलं म्हणजे रेल्वे म्हणा कोणी आले त्यांना ते प्राइजेस त्या वेगवेगळे ठेवलेले आहेत एंट्री इट इज टोटली फ्री नो पार्टिसिपंट पार्टिसिपंट दॅट गोज टू फेडरेशन फेडरेशन दे चार्ज थाउजंड रुपीज दिस वी आर नोअर कन्सर्न विथ दॅट दॅट इज आपल्याला नाव मोडेल सर ಜಡ್ಜ್ ವಿಲ್ ಕಮ್ ಫ್ರಮ್ ಆಲ್ ಓವರ್ ಇಂಡಿಯಾ ಆಲ್ ಓವರ್ ರೆಸ್ಪೆಕ್ಟ್ ಟು ಸ್ಟೇಟ್ಸ್ ಇಬ್ಬರು ಜಡ್ಜ್ ಬರ್ತಾರೆ ಸರ್ ಮತ್ತೆ ಅವ್ರು ಮತ್ತು ಒಂಬತ್ತು ಜಡ್ಜಸ್ ಇರ್ತಾರ ಒಂಬತ್ತು ಜಡ್ಜಸ್ ನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸ್ಟೇಟ್ ಅವರು ಇರ್ತಾರ ಒಂದೇ ಸ್ಟೇಟ್ ಜಡ್ಜ್ ಕುಳ್ಸೋ ಇಬ್ಬರಿಬ್ರು ಕುಳ್ಸೋದಿಲ್ಲ ಆಲ್ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಮತ್ತು ಅಲ್ಲಿ ಸ್ಟಾಟಿಸ್ಟಿಷನ್ ಇದೆ ಅದ್ರ ಮೇಲೆ ಜೂರಿ ಇದೆ ಅವರು ಜಡ್ಜ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ದು ಏನು ಎಲ್ಲ ಕರೆಕ್ಟ್ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಅರ್ಜುನ್ ಅವಾರ್ಡ್ ಪದ್ಮಭೂಷಣ್ ಅವಾರ್ಡ್ ಪ್ರೇಮ್ಚಂದ್ ಡೇಗ್ರಾ ಅವರು ಮತ್ತು ಟಿವಿ ಪಾಲಿ ಅರ್ಜುನ್ ಅವಾಡಿ ಮತ್ತೆ ಭಾಸ್ಕರ್ ಅಂತ ಅರ್ಜುನ್ ಅವಾಡಿ ಅವರು ಜೂರಿನಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಾರೆ ಸರ್ ಅವರೇ ಫೈನಲ್ ಹತ್ರದ್ದು ಲಿಸ್ಟ್ ಮಾಡಿಬಿಡ್ತಾರ ಜಜ್ಮೆಂಟ್ ನಲ್ಲಿ ಕ್ಲೀನ್ ಇರುತ್ತೆ ವೇಟ್ ವೇಟ್ ವೇಯಿಂಗ್ ಇರುತ್ತೆ ನಮ್ದು ಫೋರ್ಟೀನ್ತ್ ಗೆ ವೇಯಿಂಗ್ ಇದೆ ಅಂಡ್ ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಎಲ್ಲ ತರ್ಟೀನ್ತ್ ನೈಟ್ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ತರ ಥರ್ಟೀನ್ ನೈಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಹೋಟೆಲ್ಗೆ ಹಾಕಿ ಆಮೇಲೆ ಫೋರ್ಟೀನ್ತ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ಬಸ್ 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 ನಮಗೆ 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 ಇವರು ರವಿ ರವಿ ಡಾಕ್ಟರ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಅವರು ನಾಲ್ಕು ಪ್ರೊವೈಡ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಫಾರ್ ಫೋರ್ ಟು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಆಫೀಸರ್ಸ್ ಮಣಿಪುರ್ ಮೇಘಾಲಯ ಇವರೆಲ್ಲ ಸರ್ ಅವರು ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ಲಿ ಅವ್ರು ಹದಿನಾಲ್ಕು ಸರ್ ಹದಿಮೂರು ಮುಟ್ಟು ಹದ್ಮೂರ್ಲಿ ಹನ್ನೆರಡು फर्टी फूड खर्च फूडच वैशिष्ट्य म्हणजे बॉडी बिल्डर ला जे पाहिजेत फूड जसं बॉइल्ड फूड असते बॉइल्ड चिकन वगैरे बॉईल्ड एग्स पोटॅटो या प्रकारचं दिलं जाईल आणि जे काही ऑफिशियल्स आहेत त्यांना नॉर्मली आम्ही जे काही खातो त्या प्रकारचं खाणं दिलं जाईल

वेगवेगळ्या कमिट्या केल्या गेल्यात ते त्यांना एक एक जबाबदारी दिली गेली आहे एक ट्रान्सपोर्टेशनची जबाबदारी अकॉमडेशनची जबाबदारी फूडची जबाबदारी असं प्रत्येकाला एक एक जबाबदारी दिली गेली आहे आमचा पुरा प्रयत्न आहे की हे एक एक्झाम्पल रहावं देशामध्ये दे। या प्रकारचं आयोजन इथं केलं जाईल आणि आम्हाला तुमचा तुम्हा सगळ्यांचं म्हणजे सहकार्य हवंय सरक्ष ಎಲ್ಲ ಪ್ರೊವೈಡ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಸರ್ ಏನ್ ಬೇಕಂತಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದೊಂದು ಇವೆಂಟ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಏನೇನ್ ಹತ್ತದೀ ಸರ್ ಎಂಟೈರ್ಲಿ ಅದು ಒಂದ್ ಒಂದು ಸಿಂಗಲ್ ನ್ಯಾಪ್ ಸರ್ ನಮ್ಗೆ ಏನ್ ಬಿಟ್ಟ್ರಿ ಎಲ್ಲ ಅವ್ರು ಪ್ರೊವೈಡ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅದೊಂದು ನಮಗೆ ಬಹಳ ಬೆನಿಫಿಟ್ ಆಗಿದೆ ಮೋರ್ ದನ್ ಟ್ವೆಂಟಿ ಈಗ ಸ್ಟೇಜ್ ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆಲ್ಲ ಹೋದ್ರಿ ಸರ್ ಸಿಂಪಲ್ ಸ್ಟೇಜ್ ಹಾಕಿದ್ರೆ ಒಂದ್ ಸಣ್ಣ ಹಾಕಿದ್ರೆ ಆರ್ ಲಕ್ಷಕ್ಕೆ ಹೇಳ್ತಾರ ಈಗ ನಮ್ದಲ್ಲಿ ನೀವು ಬಂದು ಸ್ಟೇಜ್ ಅಂದ್ರೆ ಇಟ್ ಈಸ್ ಮೋರ್ ದನ್ ತರ್ಟಿ ಲ್ಯಾಕ್ಸ್ ಬಜಾ ಇದಿದೆ ಇದೆ Screen. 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 Screen is 14. Ah, yeah. No, sir. No, sir. <laughs> and it will end up uh, 14th night, it will end up, and then they'll hand over to us. 14th night, they'll hand over to us, so, then we'll hide. We we'll, uh, <laughs> the Food stalls will keep there. Food stalls will keep whoever is interested, he'll stay there, and who, who wants to go on, and we can't force them. ನ್ಸೆಂಟ್ ಓಪನ್ ಫ್ರೀ ಫಾರ್ ಎಲ್ಲ ಫ್ರೀ ಎಂಟ್ರಿ ಇದೆ ಹೈಲೈಟ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಯಾರು ಅಥ್ಲೀಟ್ಸ್ ಬರ್ತಾರ ಅವ್ರದ್ದು ಎಲ್ಲ ವೇಯಿಂಗ್ ಇನ್ ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಅವ್ರಿಗೆ ಅಕೊಂಡೇಶನ್ ಕೊಡೋದು ಅದರ ಕೆಲಸ ಅದು ಪ್ರಿಮೈಸಸ್ ಹೊರಗಿದೆ ಸರ್ ಪ್ರಿಮೈಸಸ್ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಅಂಗಡಿ ಕಾಲೇಜ್ ನಮ್ಗೆ ಯೋಗ ಇದು ಹಾಲ್ ಕೊಟ್ಟಿದಾರ ಅಲ್ಲಿ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ ನಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ವೇಯಿಂಗ್ ಎಲ್ಲ ನಾವು ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅವರ್ ಅಥ್ಲೀಟ್ಸ್ ವಿಲ್ ಎಂಟರ್ ಒನ್ ಫಿಫ್ಟೀನ್ತ್ ಅಲ್ಲಿ ಪ್ರಿಮೈಸಸ್ ನಾಗ ಫೋರ್ಟೀನ್ತ್ ಅಲ್ಲಿ ನಾಟ್ ಎಂಟರ್ ಇದೆ ಹಾನ್ ವೇ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೋಟೆಲ್ ಬಂದವರೆಲ್ಲ ಲೇಟ್ ಹಾಕಿ ದೆನ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ನೈನ್ ತರ್ಟಿ ಟೆನ್ ಓ ಕ್ಲಾಕ್ ಪ್ರೀ ಜಡ್ಜಿಂಗ್ ಆಗುತ್ತೆ ಪ್ರೀ ಜಡ್ಜಿಂಗ್ ಇಲ್ ಟೆಕ್ ಈವ್ನಿಂಗ್ ನಡೀತಾ ಹಾಗೆ ಪ್ರೀ ಜಡ್ಜಿಂಗ್ ಅಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಸಪೋಸ್ ಒಂದು ಫಿಫ್ಟಿ ಫೈವ್ ಕೆಜಿ ನಲ್ಲಿ ಹಾಗೆ ಇರ್ತಾರೆ ಬಿಡಿ ಅರವತ್ತು ಜನ ಐವತ್ತು ಜನ ಇರ್ತಾರೆ ಒಂದೊಂದೊಂದೊಂದು ಕ್ಯಾಟಗರಿ ನಲ್ಲಿ ಅದರಲ್ಲಿ ನಾವು ಬೆಸ್ಟ್ ಟೆನ್ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ತೇವೆ ದಟ್ ಟೆನ್ ವಿಲ್ ಕಮ್ ಆನ್ ಹದಿನಾರು ಹದಿನಾರು ತಾರೀಕಿಗೆ ಈವ್ನಿಂಗ್ ಬರ್ತಾರೆ ಅದರಲ್ಲಿಂದ ಮತ್ತೆ ಫಿಲ್ಟರ್ ಮಾಡಿ ಐದು ತೆಗೆದ್ಮೇಲೆ ದ ಫೈವ್ ವಿಲ್ ವಿ ದಿನ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಪ್ರೈಝಸ್ಮೆಂಟ್ ಫೈನಲ್ ಪ್ಲೇಸ್ಮೆಂಟ್ ಅದು ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಪ್ರೈಸ್ ಮತ್ತು ಮೆಡಲ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ಸೆಕೆಂಡ್ ಥರ್ಡ್ ಹೊರದವ್ರಿಗೆ ಏನ್ ಮೆಡಲ್ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಬರ್ತದಲ್ರಿ ಹಿ ಎಂಪ್ಲಾಯ್ ಸಮರ್ ಹಿಲ್ ಗೆಟ್ ಇನ್ಕ್ರಿಮೆಂಟ್ ಟು ಪ್ರಮೋಷನ್ But if, if new MHS uh, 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 young budding bodybuilders uh, who yeah. are 19, 20, they'll definitely get job. Gold, silver, metal, gold, or job 100% sir. Because all officers are sitting there down. All CRPF, Army, Air Force, Navy, Railways, uh, Income Tax, all departments are sitting there.

66 0437 ಯಾಕಂದ್ರೆ ಇಟ್ ವಿಲ್ ಬದು ರಾತ್ರಿ ಬಟ್ 10 ಅನ್ನು ನಾಗ್ತವಿ ಅಟ್ ವಿಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಲಿಟಲ್ ಬಿಟ್ ಅರ್ಲಿ ಹೌದು ಲಿಟಿ ಅಂದ್ರೆ ವೆಲ್ ಜರ್ಮನ್ ಪೊಲೀಸ್ ಇಸ್ ಹತ್ರ ಹೌದು ಈ ಫಾರ್ ತರ ವ್ಯವಹಾರ ಇತ್ತು ಅಸಬಿಲ್ಲಾಹಿ ನೌ ವಿ ಟೇಕ್ ವೆರ್ ಟೇಕನ್ ಬೈ 2003 ನಲ್ಲಿ ವಿ ಕಂಡಕ್ಟ್ಡ್ ದಿಸ್ ಇದ ಸೇಲ್ ಚೇರ್ಮನ್ ಇಟ್ಲಿನ್ ಎಕ್ಸ್ಪೆಕ್ಟ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಬಟ್ ವಿಲ್ ಸಿಟ್ ವಿತ್ ದಮ್ ಅಂಡ್ ಅವರಾಗಿ ಹೇಳಿದ್ರು ಭಾಳ ಚಲೋ ಇನ್ನ ಏನು ಕೇಳಿಲ್ಲ ಸರ್ ಕೇಳೋಣ ನಿಮ್ದು ಅಡ್ವೈಸ್ ಮೇಲೆ ಕೇಳ